वसमत तालुक्यातील हयातनगर येथील शेतकरी दशरथ सारंग नऊ नोव्हेंबर रोजी वसमत येथील संतोष कृषी केंद्रावर गव्हाच्या बॅगची खरेदी करण्यासाठी गेले होते. त्यांनी श्रीराम अकरा या गव्हाच्या बॅगची मागणी केली. मात्र सदरील दुकानदारानं हा वाण माझ्याकडे उपलब्ध आहे, पण ही गव्हाची बॅग पाहिजे असेल तर तुम्हाला लिंकिंग खत माझ्याकडून न्यावं लागेल, तरच तुम्हाला ती गव्हाची बॅग भेटणार, अन्यथा भेटणार नाही असं ठणकावून सांगितलं. यावेळी शेतकऱ्यांनी विनंती करून देखील दुकानदाराची शेतकऱ्यांविषयीची उर्मट भाषा पाहून शेतकरी दशरथ सारंग यांनी तालुका कृषी अधिकारी कार्यालयात वसमत आणि पंचायत समितीच्या कृषी अधिकारी यांच्याकडे लेखी तक्रार केली आहे. सदरील संतोष कृषी केंद्राची सखोल चौकशी करून सध्या बाजारात श्रीराम अकरा या वाणाची मागणी होती. कृषी केंद्र चालक विनाकारण लिंकिंग खत शेतकऱ्यांच्या माथी मारून आर्थिक पिळवणूक करत आहेत. त्यामुळे संबंधित कृषी केंद्र चालकाशी योग्य ती चौकशी करून या दुकानदारावर कार्यवाही करण्याची मागणी संबंधित शेतकऱ्यांनी लेखी केली आहे. या निवेदनावर दशरथ सारंग, रामा सारंग यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. आता अशा पद्धतीने शेतकऱ्यांची पिळवणूक करणाऱ्या कृषी केंद्र चालकावर कृषी विभाग काय कारवाई करतो हेच पाहावं लागणार आहे.
नाही भेटून गेली पटत.
सगळं मिळून किती पडतं?
अं, आता पाहिजे साडे चोवीसशेला बॅग पडेल ती. तीन तीन ते साडेपाचशेला आहे म्हणा.
हं. हा ते नाही तसे देतच नाही का हो? हा द्या की हो, काय झाले
तसे म्हणल्यावर दुसरी बॅग घ्या म्हणाले.
म्हणजे?
सागर घ्या ना, नर्मदा सागर आहे.
हां,
वीस किलोची बाराशेलाच पडते तुम्हाला, एकोणीसशे द्यायचं सुद्धा काम नाही. आणि त्याच्यापेक्षा गहू सुद्धा चांगला आहे. चपाती खा नका.
आता कसं आता ते शेतकऱ्याचं जर असं हा असं राहते.
आवडलं ना हो, आवडलं ना दुसरं काय.
आवडल्यावर मग काय करत नाही, मग घ्यायची कसं करत मग घ्यायची आलेली आहे समजा.
हा हा म्हणजे गव्हाच्या कंपनीवाले दिले का तुम्हाला
हा,
हे कंपल्सरी लिक एकाच म्हणून हे? हा
त्याला माहिती आहे ही लोक असं एक लोक देत नाही कंपनीला माहिती आहे सगळं.
हां असं का? म्हणजे जाणबुजून शेतकरी लादल्यासारखं व्हायला की हो हे?
शेतकरी बी तर मात देतो, न्यायचीच नाही दिवशी न्यायची नाही.
हा नाही, शेतकरी मातलं कसं मग?
शेतकरी बी मग दुसरी न्यायची नाही.
मातलं असलं तर मग नाही मातलं तुमच्यापाशी कशाला येत होतं हो ते?
हा. नाही मग न्यायची तुमची बॅग.
नाही ना, कसं म्हणता काय हो मी एक आहे काका ऐकून म्हणजे जाणबुजून शेतकरी लादल्यासारखं व्हायला की हो हे?
शेतकरी बी तर मात देतो, न्यायचीच नाही दिवशी न्यायची नाही.
काय नाही, शेतकरी मातलं कसं मग?
शेतकरी बी.
मातलं असलं.